मित्रांनो, bigg boss marathi पाचच्या घरामध्ये पत्रकार परिषद झाली आणि त्याचं होस्टिंग आहे ते Nilesh sabale यांनी केलं. नक्की कशी पार पडली पत्रकार परिषद पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की घरामध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली आणि पत्रकार परिषदेचं होस्टिंग आहे ते Nilesh sabale यांनी केलेलं आहे. तर मित्रांनो, Nilesh sabale यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकारांनी घरातील सर्व सदस्यांना काय काय प्रश्न विचारलेले आहेत ते पाहूयात. तर मित्रांनो, पत्रकारांनी सदस्यांना प्रश्न विचारलेले आहेत. तर सूरजला प्रश्न विचारलेला आहे की सूरज त्याचा गेम आहे तो कधी दाखवणार. त्यानंतर डी पी दादा यांना विचारलेलं आहे की तुम्हाला अभिजित यांचा काही इश्यू आहे का. तर अरबाजला विचारलेलं आहे की शो संपल्यानंतर निक्कीबरोबर तुमचं नातं आहे ते असंच राहणार का. त्यानंतर जान्हवीला विचारलेलं आहे की जान्हवीचं नक्की काय चुकलं. त्यानंतर निक्कीला विचारलेलं आहे की तुम्हाला असं वाटतंय का की अरबाज आता घरातून बाहेर जाईल आणि आता आपल्याला दुसरा साथीदार पाहिजे. तर मित्रांनो, असे आरोप प्रत्यारोप सदस्यांवर पत्रकार आहेत ते लावताना दिसलेले आहेत. तर मित्रांनो, इंटरेस्टिंग असेल आता पाहणं की या सर्व प्रश्नांवर आरोपांवर नक्की घरातील सदस्य काय उत्तर देतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे Nilesh sabale यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषद आहे ती पार पडलेली आपल्याला पाहायला मिळाली. तर या सर्व प्रोमोबद्दल तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.